दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक निर्णय बदलण्यात येत आहे. त्यातच अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. सीएच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहे. Institute of Chartered Accountant of इंडियाने सी ए अभ्यासक्रमाच्या इंटर फायनल आणि फाउंडेशन परीक्षा पुढे ढकलल्यात. दोन हजार चोवीसच्या परीक्षांसाठीचा अर्ज प्रक्रिया यंदा तेवीस फेब्रुवारीलाच पूर्ण झाली आहे. I C A आयने यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार मे महिन्यामध्ये परीक्षांचे नियोजन करण्यात आलं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या सीएच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर या सीएच्या परीक्षेचं वेळापत्रक उद्या दिनांक एकोणावीस मार्च रोजी जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या असल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण दिसून येत आहे. Bureau report, Daksh news, Nashik.